अ, जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी माता. व्हिडिओ बनवायचं एकच कारण की शबरी माता संघटना महाराष्ट्र राज्य दीपक भाऊ बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यामध्ये जे मुकना डॅम आहे, तिथे जानोरी, त्याच्यानंतर अ, साकोरे, अजून कोणते गाव आहे, नांदगाव आहे, अशा इथं प्रत्येक ठिकाणी आपण हा हा सर्वे चालू सर्वे चालू आहे.
नांदगाव आहे, गोंदे.
आपल्या जे शबरी माता सहकार्य हे फॉर्म भरायचे का काम चालू केले आहे. तर सर्व जे आदिवासी बांधव असतील इगतपुरी तालुक्यामध्ये, त्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. त्यासाठी आपले तालुका अध्यक्ष किसन भाऊ हे हे राहतील, ते तुम्हाला सगळं मार्गदर्शन करेल. काय अडचण आली तरी आम्हाला संपर्क करावा. आणि राहिलं आपलं य- सिन्नर तालुक्याचे आहे आपले अं, मारु निवृत्ती भाऊ आहे, ते आहे ते पण ते तिकडे फॉर्म भरणार आहे. आपण प्रत्येकाच्या आपण आज इथं बंधाऱ्यावाले प्रत्येकाच्या वस्तीला जाऊन प्रत्येक कार्य कार्यकर्त्यांनी अं, माहिती द्यायची, पुरेपूर माहिती द्यायची आपल्याला ती योजना कशी भेटणार आहे, क- कशा पद्धतीने फायदा होणार, कोणते कागद लागणार आहे, कोणते नाही लागणार, अशा पद्धतीने सर्व हा तो.